सुप्रभात मित्रांनो, मी आज परत नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे तुमच्यासाठी. तर बघा, हे मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तुम्हाला, हे आमचं गार्डन म्हणजे ज्याच्यामध्ये आम्ही नंतर कोंबड्या सोडणार आहे. हे इकडे शेड आणि आता हे जे तुम्ही बघत आहे ना केळाचं झाड, त्याला एक घड आलेला आहे. आणि हे बघा, असे छोटे छोटे घड आणि केळं येणं चालू झालेले आहे, दिसत आहे तुम्हाला. आता या झाडाला लावून आम्हाला झाले आहे जवळपास 8 महिने. आता हे एक झाड आहे आणि हे एक झाड आहे, म्हणजे हे दोन्ही झाडं आम्ही सोबतच लावले आहे. पण याला घड आला आहे कारण याला पाणी जास्त मिळालं आहे, याला पण पाणी मिळालं आहे, पण याला थोडं जास्त पाणी मिळाल्यामुळे याला लवकर फळ लागणं चालू झालं आहे. आता कोणी म्हणतात की होत नाही केळं, म्हणजे आम्हाला काही लोकं म्हणायचे की केळं होत नाही, म्हणजे नाही होणार केळं, नुसतं केळ वाढते त्याला फळ नाही लागत. तर हे बघा, आता हा व्हिडिओ मी तुमच्यासाठीच घेऊन आली आहे की काहीही न करता लागलेले केळं आमच्या गार्डनमधले पहिलं फळ जे आता चालू झालं आहे, म्हणजे काही दिवसातच केळ पण आता मिळणार आहे. ते तिकडे तर चालू झाले, ते जुने झाड होते, पण आता हे नवीन झाड आहे ज्याला आता केळ लागणं चालू झालं आहे. आणि खरंच म्हणजे आम्ही याला काहीच दिलं नाही आहे, म्हणजे फवारणी असं वगैरे काहीच केलं नाही आहे. फक्त जे माझे मिस्टर आहेत त्यांनी फक्त याला म्हणजे ह्याच्यामध्ये कचरा टाकलेला आहे, कचरा आणि लेंडी खत, म्हणजे आमच्याकडे गोट फार्म पण आहे तर त्याचं लेंडी खत जे निघतात तर ते या झाडाच्या बुडाशी टाकलं होतं आणि कचरा, बस एवढंच दोन आणि पाणी, बस एवढ्याच वर हे केळी इथे आलेली आहे. तर आपण नैसर्गिक तऱ्हेने पण केळी येऊ शकते, म्हणजे बिना काही केल्याने सुद्धा केळी येऊ शकते. तर हे बघा.